हॅलो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनेल sonali lifestyleमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज प्रशिक्षणाचा माझा तिसरा दिवस आहे आणि मी इथं तयारी करत आहे. तर इथं मस्त छान सकाळची माझी सुरुवात तुम्हाला माहितीच आहे. मी गरम पाणी घेत असते. एक कप हा मग आहे ना तोच मी घेते. तर त्याच्यात मला आधीपासून सवय पडली की ह्या मगामध्येच मी पित असते आणि सकाळची सुरुवात माझी नेहमी अशी असते. मी फ्रेश झाले का तोंड वगैरे स्वच्छ धुवून मस्त नंतर मग पाणी पित असते. मग एकीकडे लगेच स्वयंपाकाची तयारी पण करायची असते. त्याच्यानंतर मग मी माझा आवरायला सुरू करते स्कूलमध्ये जाण्यासाठी किंवा आता आज आता तर प्रशिक्षण चालू आहे त्याचं तयारी करते. मग मी आधी घरी घरातली सर्व जी जेवढी कामं असतात ना तेवढी उरकवते पटापट. हे माझं सकाळचं रुटीन आहे. तर आता मी नंतर स्वयंपाकाला सुरुवात केली. इथं माझी भाजीला फोडणी देऊन झाली होती आणि मी आज मस्त गवारची भाजी बनवली. त्याच्यानंतर मग गरमागरम पटकन चपात्या बनवून घेते आणि सर्वांच्या चपात्या मा तुम्हाला माहितीच आहे माझ्या नणंदबाई घरी आलेले आहे आणि ते दोन मुलं आहे भाचे, तर ते आले. मी सर्वांचा स्वयंपाक वगैरे सर्व उरकून घेते सकाळच्या टायमातच, कारण की मग ते परत दिवसभर मुलांना खायचं वगैरे काही प्रॉब्लेम नको. त्याच्यामुळे मी जेवढं शक्य होईल तेवढं सकाळच्या वेळेत आवरून घेते आणि माझं असं सकाळचं रुटीन असतं. आता धावपळीचं रुटीन चालू आहे सध्या तरी माझं. दहा दिवस दहा दिवसाचं हे ट्रेनिंग असतं. बरोबर शार्प नऊ वाजता तिथं मला पोचायचं असतं, तर घरातून मला आठ वाजताच निघावं लागतं. त्याच्यानंतर मग मी डिरेक्टली सात साडेसातला घरी येत असते, कारण की ट्रॅफिक वगैरे संध्याकाळचं खूप लागतं, त्याच्यामुळे मला उशीर होत असतं. आणि मी शक्य होईल तेवढे सकाळची कामं करून जाते आणि बाकी मग रात्री आल्यानंतर मशीनला कपडे लावणं वगैरे मी हे करून घेते. तर मला जवळजवळ रात्री पण अकरा होतं झोपायला सर्व आवरून आणि अक्षरशः इतकी थकून जाते ना आता सध्या तरी. माझं हे असलं रुटीन आहे. पण हे प्रशिक्षण पण खूप महत्त्वाचं आहे. तर हे प्रशिक्षण माझं वेतन वरिष्ठ वेतन श्रेणीचं आहे, त्याच्यामुळे हे करणं भागच होतं. तर त्याच्यामुळे मग दहा दिवस आता हे काढावेच लागतील मला. तर असं दिवसभरातलं रुटीन चालू आहे सध्या तरी माझं. आणि मी इथं सर्व सामोरे जाऊन हे सर्व करत आहे. आणि खरंच आपण ठरवलं ना तर प्रत्येक गोष्ट करू शकतो. हे जर आपली जिद्द असेल, आपलं जर असेल ना त्या करण्यासाठी आपण तयार असो ना, तर सर्व गोष्टीतून आपण जातो. कोणतीही कितीही अडचण असेल तरी आपण त्या गोष्टीतून जातो. म्हणून कधीही खचून न जाता कोणत्याही गोष्टीला सामोरे जाण्याची तयारी असली ना तर आपण सर्व काही अचीव करू शकतो. तर हे खरंच आहे. आणि खूप जे प्रशिक्षणामध्ये माझ्यासोबत जे आहे ना खूप मोठे मोठे व्यक्ती आहेत, जे खूप एक्सपिरियन्स आहे त्यांना, त्यांच्याकडून खूप शिकण्यासारखं आहे. तशाच आमच्या एक मॅडम आहेत, तर त्या नक्कीच मी तुम्हाला त्यांची ओळख करून देईन. त्यांचं नाव आहे डॉक्टर लता पाडेकर मॅडम. त्या खूप छान मस्त पी एच डीसुद्धा त्यांनी केलेली आहे आणि त्यांचं भाषेवर प्रभुत्व इतकं आहे ना, तर आपण सांगू शकत नाही. त्यांनी पुस्तकंसुद्धा लिहिलेली आहे. त्या पुस्तकंसुद्धा मी तुम्हाला दाखवेनच. तर ते एका साईडला मी पुस्तकाची नावं तुम्हाला दाखवतेच. तर त्या पुस्तकांचं तुम्ही नक्की तुम्हाला मार्केटमध्ये मिळतील, तर ते पुस्तकं तुम्ही नक्की वाचा, कारण की खूप छान आहे त्यांची ती पुस्तकं. तर इथं न नेमकी बघा, कधी कधी आपल्याला धावपळ असते आणि त्याच्यामध्ये असं तुमच्यासोबत पण होतं का, मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आज तुम्हाला सांगते तर बघा ना, शेवटची चपाती झाली आणि इथं माझं सिलेंडर संपलं. मग चहा वगैरे ठेवण्यासाठी आणि बाकी मग मुलांना पण दुपारी काही ना काही करावे लागेल. तर परत मग मी हे सिलेंडरचं काम करायला माझं एक काम सकाळच्या सकाळी वाढून गेलं. तुम्हाला काय सांगते, इतकी चिडचिड झाली ना मला. तर परत सिलेंडर चेंज करायला, ते पण सिलेंडरचं ना इतकं मला ह्या दोन्ही कोठ्या बाजू सरकून त्या पण भरलेल्या ऑलरेडी, एक तांदळांनी भरलेली आणि गव्हाची भरलेली आहे. आणि एवढं ना हेडे म्हणजे अशी चिडचिड झाली ना मला. मला माहितीच होतं संध्याकाळी संपणार नाही, नेमकी सकाळी असं घाई गडबडीत आपल्याला आवरून जायचं असतं ना कुठे महत्त्वाच्या कामासाठी, तेव्हाच ह्या गोष्टी आपल्यासोबत घडत असतात. तुमच्यासोबत पण घडतात का, मला नक्की कमेंट करून सांगा. माझ्यासोबत तर घडल्या ह्या गोष्टी. बघा ना, आज नेमकी माझा गॅस संपला आणि इथं सिलेंडर मी आता लावते दुसरा, तर त्याच्यासाठी किती साहित्य काढून ठेवावं लागलं मला. गॅस सरकावा लागतो, तिथून पाईप जरा खाली घ्यावं लागतं, किती असं झंझट होते ना खरंच. तर इथं मस्त आता हे सर्व आवरून घेते, कारण की बाकीच्यांना काही येणार नाही इथलं माझं जे माझ्या हाताने मी सर्व करून घेते. तर आता हे इथं एवढं करते आणि मग मला अजून आंघोळ करून देवपूजासुद्धा करायची तयारी, आवरायचंसुद्धा आहे, जाण्याची तयारी करायची आहे. त्याच्यामुळे मग मी पटापट आवरते. आणि इथं ना मला खूप चिडचिड झाली, पण आता काय करावं, ते क चिडचिड करून पण काय जाणार, करावं तर लागेलच. आणि मग मी इथं छान सर्व ठेवून घेतलं आणि कोठ्या वगैरे परत लावून घेतल्या, तिथं जागच्या जागी वस्तू ठेवून घेतल्या. आणि जागच्या जागी वस्तू ठेवल्यानंतर मग मला तेवढं आवरल्यानंतर मग मी माझी ब-, पुढची तयारी करून घेणार आहे. तर इथं सर्व आता किचन ओटा मी आवरून घेते. स्वयंपाक केल्यानंतर मग पुसायचं राहिलं तर स्वयंपाक झाला माझा, चपात्या वगैरे भाजी सर्व झाले. आता किचन ओटा पुसून वगैरे करून मग माझं बाकीची तयारी करणार, तर आंघोळ वगैरे करणार, कारण की त्यांना खूप ह्यावेळेस घाम वगैरे येतो. मग मी काय करते, सर्व आवरून घेते, मग डाय डिरेक्टली आंघोळ झाली की देवपूजा करून घेते आणि मग नंतर मग जाण्याची प्रशिक्षणाला जाण्याची तयारी करते, जेणेकरून मग डिरेक्टली जायचं असं टिफिन वगैरे भरायचं तेवढं राहतं. आणि बाकीचे सर्व आता कामे तुम्ही पाहिलीच उरकून घेतली मी. तर ह्या सकाळच्या वेळेस अशी धावपळ असते माझी, आता इतकं वेळच पुरत नाही, म्हणजे एक एक मिनटाला मी माझं नाही का नियोजन असतं सर्व गोष्टीसाठी. तर इथं सर्व किचन ओटा मी क्लीन करून घेतलेला आहे, मस्त तुम्ही पाहू शकता. आणि इथं मस्त गवारची भाजी बनवलेली आहे आणि खूप टेस्टी गवारची भाजी झाली, मस्त दिसते. चपात्या बनवून झालेल्या आहे आणि किचन ओटासुद्धा क्लीन झालेला आहे. त्याच्यानंतर मग मी आज सिलेंडर लावलं ना, त्याचं टिक मार्क पण करून शेव ठेवते की कोणत्या दिवशी, म्हणजे मला ना माहिती माझा सिलेंडर कधी संपेल, तर ते सुद्धा मी करते. तुम्ही पण करता का मला नक्की कमेंट करून सांगा. पण मी तर असं करते, म्हणजे मला कळतं की आता दोन महिने झाले, आता दोन महिन्यानंतर सिलेंडर कधीही संपेल. दोन महिने किंवा अडीच महिने मला सिलेंडर जातो, किंवा कारण की आम्ही चार जण असतो म्हणून आमचं कोणी येणं इथं नसतं जास्त, गावाकडचे लोकं येत नाही जास्त, त्याच्यामुळे मग आम्हाला हा सिलेंडर जातो अडीच महिने तरी, बायचान्स दोन दोन ते अडीच महिन्यापर्यंत जातो. तरी तर मग मी चहा, माझ्या आंघोळ वगैरे झाली, चहा एककडे ठेवून घेतला आणि आता चहा कमी गॅसवर ठेवलेला आहे मी. तोपर्यंत देवपूजा करायची आहे, तर देवपूजा करता करता मग माझं इकडे चहा पण होऊन जाईल. तर इथं मी ब्लॅक टी घेते आणि बाकीच्यांना मग ते दुधाचा चहा वगैरे करतात. मला तर ब्लॅक टीची सवय गावाकडे तरी गेली होती, पण आता तरी आहे. तर मी ब्लॅक टी घेत असते आणि आता देव देवपूजासुद्धा मी करून घेणार आहे. तर पटापट असं म्हणजे वेळ एक एक मिनटाचं नियोजन असतं तेव्हाच माझी कामं उरकतात. चला मग मी देवपूजा करते आणि बोलते तुमच्याशी. तर इथं माझं देवपूजा झाल्यानंतर मग मी डब्यामध्ये आधी टोपलीमध्ये चपात्या ठेवते, कारण त्याची वाफ वगैरे निघून जाते, म्हणून मग चपात्या आधी टोपल्यामध्ये असं ठेवते मस्त. तर त असं तुम्ही पण करत जा, कारण की मग ना त्या चपात्या लगेच डब्यात ठेवल्या का घामाच्या होऊन जात असतं, त्याला ना पाणी वळतं नाही, चपात्या अशी चिकचिक होतात. त्याच्यामुळे मग चपात्या नेहमी आधी टोपलीमध्ये ठेवायच्या. आणि ही टोपली मी गावाकडनं घेऊन आलेली होती. तर इथं जा ठेवून घेतल्या चपात्या. आता मी ना माझं टिफिनसुद्धा पॅक करते, कारण की मग तिकडेच माझं लंच असतो, त्याच्यामुळे मग मी माझा टिफिन वगैरे घेऊन जात असते सोबत, टिफिन आणि बॉटल. तर इथं मस्त भरून घेतलेला आहे टिफिन. तर मस्त गवारची भाजी बनवली आणि रोजचं असं टेन्शन असतं भाज्यांचं, नेहमी नेमकी सर्वांची टिफिन असतात. आता तरी दोघंजण आद्विक दिशू घरी आहे, त्याच्यामुळे ठीक आहे. पण आता जेव्हा सोळा तारखेपासून स्कूल सु स्टार्ट होतील ना, तर सर्वांची टिफिन भरणं, बॉटल भरणं हे सर्व मला सकाळी करून जावं लागतं आणि अशी धावपळ असते माझी. बरोबर मला पाचला उठावंच लागतं, ह्या सर्व गोष्टी पूर्ण होतात, नाही तर मग सर्व कामं राहून जातात माझी.
तर मी इथं सर्व वेळेच्या वेळी मग करून घेते. सकाळची कामं, शाळेत आल्यानंतरची कामं, अशी मी नियोजन करून घेते माझ्या कामांचं. दिवसभराचं रुटीन माझं असं प्रत्येक गोष्टीला मी असं वेळ ठरवून घेतलेली आहे, म्हणून मग मी ते वेळेनुसार करत असते. तर इथे सर्व किचन ओटा वगैरे तर झाला, माझा टिफिन वगैरे पण भरून झालेला आहे. आणि मग आता मी चहा मस्त माझा थोडा एन्जॉय करते. परत चहा पिता पिताच नंतर माझ्या परत काही गोष्टी डोक्यात चालतं की दिवसभर आज हे करायचं आहे, ते करायचं आहे. आणि हे प्रशिक्षणामध्ये ना लिखाणकाम पण खूप आहे आणि टेस्ट पण रोजच्या रोज किंवा असं खूप काही काही म्हणजे खूप अवघड ट्रेनिंग आहे हे. खूप आतापर्यंतचे जे ट्रेनिंग केले ना त्याचं काहीच वाटलं नाही, पण ह्या ट्रेनिंगमध्ये खूप वेळचं बंधन आहे. अगदी म्हणजे एक एक तासानंतर सह्या होता. जर एक पण सही आपली राहिली ना लगेच या ट्रेनिंगमधून आउट होऊन जातो आपण, म्हणजे बाद तो ट्रेनिंग रद्द होते आपली, डिरेक्टली मग पुढच्या वर्षी देता घेता येईल ही ट्रेनिंग. तर असं आहे याचं, म्हणून वेळेच्या वेळी पोचावं लागतं आणि अजिबात वर्ग सोडून मी कुठं जात नाही मग. तरी त्यानंतर मी म्हटलं टाईम होऊन जाईल, तर ते चहा घेता घेताच मी आवरायला पण सुरू करून घेतलं. म्हटलं नको टाईम नको व्हायला जायला. तर त्याच्यामुळे मग मी असं बघा ना किती धावपळ, चहाला पण मला टाईम मिळत नाही आता सध्या तरी, तुम्ही पाहू शकता. तरी तर मी मस्त माझं आता रेडी व्हायला सुरू केलं, कारण की बाकी किचनची कामं वगैरे सर्व उरकून घेतलेली आहे मी. तर इथं रेडी होण्यासाठी पटकन मग आले. तर आता पटकन तयारी करते, कारण की मला पटकन निघायचंसुद्धा आहे. आणि असं माझं धावपळीचं सध्या तरी रुटीन चालू आहे. आणि मी आता झाले इथं पाहू शकता मी रेडीसुद्धा झाले. आता माझी बॅग भरून घेते, बॉटल, टिफिन सर्व गोष्टी ठेवून घेते बॅगेमध्ये. आणि पुस्तक, डायरी, ज्या ज्या गोष्टी लागतात ना सर्व मी आधीच भरून ठेवलेलं आहे, फक्त व्यवस्थित आता ठेवून घेत आहे. आणि म्हटलं भाजी ते तेल बाहेर निघेल म्हणून मी काय करते, टिफिन आहे ना असं पॉलिथिनमध्ये ठेवून घेत असते, कारण की बाकीचं बुक्स वगैरे, प्रोजेक्ट वगैरे, जे स्वाध्यायाचे पेज वगैरे असतील ना तर ते खराब नको व्हायला, म्हणून मग मी ठेवून घेते, जेणेकरून तेलकट नको व्हायला. तर इथं सर्व माझं ठेवून झालेलं आहे, टिफि बॉटल आणि टिफिन घेतलं आहे. तर हे सर्व मला आवरून घ्यावं लागतं सकाळच्या टायमामध्ये. तर आता तर माझी जाण्याची वेळ झालेली आहे. तर मी आता आद्विकला पण उठवणार, त्याला पण बाय करणार आणि मग निघणार आहे. तर सर्व झालं आहे माझं आवरून आणि चला मग निघते आणि बोलते तुमच्याशी नंतर.
तर आता माझं सर्व आवरून झालेलं आहे. आता मी निघेल. आठ आठ वाजून आठ मिनटं झाले. तर स्वयंपाक वगैरे सर्व आणि त्याच्यामध्ये फजिती, सिलेंडर संपला तर ते लावत बसले. तुमच्यासोबत पण असं होतं काय? आज तर इतकं मला माहितीच होतं असंच होणार आहे. तर चला मी आता पटकन मला पोचायचं नऊ वाजता, तर चला पटकन आता निघते आणि बोलते ना तुमच्यासोबत. पोचले इथे.
करणार नाही. म्हणून स्वतः आपण एवढे घडवायचे, शिल्पकार बनायचे.
आमच्या मस्त आदरणीय लता पाडेकर मॅडम सोबत आज मी प्रवास करते. आठवणीत राहील हे दिवस. काही पुन्हा पुन्हा येतात की नाही पुढे, नाही का? प्रशिक्षण कधी भेटेल, आता एकत्र येतो की नाही, पण आता भेटलो. मॅडम खूप छान आहेत आमच्या.
असं नाही का, पण चल म्हणजे आता आपण एकाच रूटवर आहे, तर म्हटलं चल जाऊया पावसाचं एकत्र. तू पण गोड आहेस की.
Thank you. मला
खूप बरं वाटलं मला. म्हणजे इतक्या वर्षांनी पण लोक लक्षात ठेवतात.
मॅडम तुम्ही इथंच दहावीत आले होते ना इथं शिक्षणासाठी? आधी आल्या होत्या पुण्या अकरावी म्हणजे शिक्षणासाठी पुण्यातच आले.
अकरावी अकरावी. प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण माझं गावाकडे.
हा हा
गावाकडे म्हणजे अगदीच तो ग्रामीण भाग म्हणजे रुरल.
ग्राम तुम्ही बोलल्या ना तेव्हा.
हो.
हा ग्राम. आज आमच्या मॅडम एवढ्या ग्रामीण भागातून येऊन किती पुढे गेल्या. मला पण असं तुमच्यासारखं जसं मी ना विचार करते की मी पण असंच नाही का तुम्हाला बघितलं की मी पण जरा सर्व बदल करेल. मी पण असं खेड्यातूनच आलेली इकडे आणि मला ना मॅडम मग खूप कमी वर्ष झाले पुण्यामध्ये येऊन आणि लोक हा
ओके. हो, पण वेळ जाऊनच द्यावी लागते आणि प्रत्येक गोष्ट अचीव्ह करण्यासाठी सतत म्हणजे प्रयत्न फारच महत्त्वाचे असतात.
हो
कारण काही लगेच सगळ्या गोष्टी चालून येतात असं नाही.
हो.
आणि प्रयत्न आपले प्रामाणिक असले की सगळी गोष्ट परत पुढे पुढे अशी छान होतच जाते.
<laughs> पाडेकर लता डॉ डॉक्टर लता पाडेकर मॅडम यांच्यासोबत आली होती, म्हणून थोडंसं लवकर आले घरी आज. नाही तर मला बरोबर साडेसात म्हणजे बरोबर हां साडेसात असं होऊन जातं वेळ. तर आणि आज मस्त दिशूनी पण खिचडी केलेली आहे घरी मस्त. आणि आजचा व्हिडिओ मी आजचा असं माझं रुटीन होतं, आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्या व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटे नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
इतकं इतकं सुंदर आहे. इथे डाग पडला, इथे डाग पडला. अगं.